हॅलो फ्रेंड्स, मी प्रणाली. माझे चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, तुरीच्या शेंगा आणला आहे माझ्या हसबंडनी बाजारातून. दाणे काढून मी आता आरण बनवणार. मस्त टेस्टी टेस्टी खूप छान वाटते आरण. आणि हे सीझनवरच खायला मिळते, हिवाळ्यातच. हिवाळ्यात तुरीच्या शेंगा निघतात ना, तेव्हाच खायला मिळते हे आरण तुरीच्या दाण्याचं. आणि खूप छान लागते मस्त. मला पण खूप आवडते, माझ्या सासूला पण खूप आवडते, घरच्यांना सर्वांना खूप आवडते आरण. आणि आज ताज्या ताज्या शेंगा आहे ह्या. आजचा रविवार आहे तर भाजीपाला घेऊन आले आहे माझे हसबंड. आणि हे त्याच्या ताज्या ताजे दाणे छान वाटते आणि त्याचंच आरण चांगलं बनते ताज्या ताज्या दाण्याचं. तर सगळे वरती गेलेले आहे, ताई, माझी सासू, मुलं पण सगळे वरती गेलेले आहे, कारण आजचा रविवार आहे, सुट्टी आहे आणि सगळे उशिराच उठले आहे झोपून. आणि आत्ताच चाय झाला आहे आमचा. सोनूताईने चाय बनवला होता, 3 कप, 3 कप नाही, मुलांना पण बनवला होता चाय. मला दिसले खूप सारे कप ओट्यावरती आणि दिला चाय, वहिनी चाय घ्या म्हणून चाय पिला मी. आणि आता हे मला इकडे आल्याबरोबर थोडीशी मी व्हिडिओ एडिटिंगचं काम करत होती बेडरूममध्ये, इकडे आलीच नव्हती मी. आणि आता येऊन बघितलं तर मला दिसला भाजीपाला आणून आणि सगळ्यात वरती मला शेंगाच दिसल्या तुरीच्या. तर मी म्हणले आता दाणे काढून आरणच बनवतो छान, कारण उद्यापर्यंत शेंगा ठेवल्या तर मग शिळ्या होऊन जाते शेंगा आणि दाणे पण नाही चांगले निघत आणि दाणे पण चिमुरलेले निघते मग, आणि आरणही तेवढं टेस्टी वाटत नाही त्याच्यामुळं. आणि मला इथे गाजर पण दिसत आहे, गाजर पण आणले आहे माझ्या हसबंडनी आणि टमाटरही आणले आहे मस्त ताजे ताजे लाल लाल. आणखी असणार सांबार पण दिसत आहे मला इथे थैल्यामध्ये. आता भाजीपाला मी खाली टाकलेला नाही आहे, कारण खाली टाकला तर आणखी खूप सारा पसारा होऊन जाते भाजीपाल्याचा. तर इथे बघू शकता मी तुरीचे दाणे काढून घेतलेले आहे आणि खूप छान हिरवे हिरवे दाणे आहे. तर आता मी आरण बनवणार तुरीच्या दाण्याचं. आणि इथे सगळा भाजीपाला मी खाली टाकून घेतलेला आहे. बघू शकताय माझ्या हसबंडने काय काय आणलं आहे भाजीपाल्यामध्ये. कांदे आहे, आलू आहे, पत्तागोबी, फुलगोबी, सांबार, चवळीच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, आलू, सगळा भाजीपाला आणलेला आहे. आणि हा पण भाजीपाला मला ठेवायचा आहे फ्रीजमध्ये. तर फ्रीज तुम्हाला दाखवते, पूर्ण गंदी होऊन आहे फ्रीज. आता मला फ्रीज पण साफ करायची आहे. फ्रीज साफ केल्यानंतरच मी भाजीपाला ठेवणार फ्रीजमध्ये. आणि इकडे बघू शकताय माझे भांडे पण लावायचे आहे रॅकमध्ये, तर मी भांडे पण लावून घेणार रॅकमध्ये. तर लेकरं पण आले आहे खाली, बघू शकताय. आणि इकडे मुग्धा आणि पिकू काय करताय?
ड्रॉइंग करत आहो.
ड्रॉइंग करताय?
हो.
अच्छा, ड्रॉइंग करत आहे.
मुग्धाची ड्रॉइंग चांगली आहे का माझी चांगली आहे.
दोघंही बनवा मग सांगतो बघ झाल्यानंतर. आणि इकडे मिठू, मिठू
तुम्ही आपल्या पुराणे पुराणे
मिठू बघा किती क्यूट दिसताय मिठू. घराच्या दांडीवरती, ही दांडी त्याची फेवरेट आहे, मस्त मस्त आहे दांडीवर. आणि खाली जे बॉल आहे त्या बॉल सोबत पण मस्त खेळते. मिठू तू बोलत का नाही? बोल ना मिठू.
आता जे मी काढतो.
हा बोलला बोलला मिठू. आज मिठूचं मूड नाही आहे, शायद बोलू नाही राहिला काहीच, है ना मिठू? मिठू आज बोलत नाही तो, जेव्हा बोलल तेव्हा तुम्हाला. तर इथे माझा स्वयंपाक बनवून तयार आहे. बघा तुरीच्या दाण्याचा आरण बनवून तयार आहे. स्वयंपाक झाला आहे माझा पूर्ण. हे आरण आणि इकडे भात आणि ह्या पोळ्या आणि इथे आहे हे आईची पोळी लास्टवाली. <laughs> हे आईला कडक कडक आवडते ना, म्हणून इथे ठेवले आहे कडक होण्यासाठी तव्यावरती. हे बघा ताई इकडे सोप्यावरचं सेट करत आहे, कवर व्यवस्थित करून ठेवत आहे. आणि आता आम्ही करणार जेवण. लाईट बंद आहे, लाईट गेली का अजून? नाही ना, आली ना. लाईट गेली होती, आता आली. आणि मोहित चालला आहे आंघोळीला,
त्यांना मग
लाजून राहिलाय, शर्ट काढलाय ना म्हणून. मोहितची तब्येत खराब आहे म्हणून मोहित ट्युशन जात नाही आहे. आणि हे बघा लपत आहे माझ्या मागं, कारण शर्ट लावलं नाही म्हणून. जा जा आंघोळ कर. बघू शकताय 3 ताटं केले आहे, आईचं, ताईचं आणि माझं. लेकराचं जेवण झालं आहे. तर भेटूया थोड्या वेळाने, आता आम्ही जेवण करणार. तर हॅलो फ्रेंड्स, आता वाजले आहे संध्याकाळचे 7 आणि मी दिवा लावत आहे देवाजवळ, कारण संध्याकाळचा टाईम असते आपला देवाजवळ दिवा लावण्याचा, अगरबत्ती लावण्याचा. तर मी इथे तुपाचा दिवा लावत आहे आणि तूप पण संपलेलं होतं माझ्याकडलं, हे थोडंसं बाकी होतं म्हणजे डब्याला लागून होतं थोडंसं, तर हे मी दिव्यामध्ये टाकून घेतलं आहे तूप आणि इथे दिवा जाळला आहे. तर आपल्याला सवय असली की संध्याकाळी अगरबत्ती लावण्याची, दिवा लावण्याची, तर लावल्याशिवाय बरोबर वाटत पण नाही.
आणि मी जेवण झाल्यानंतर ब्लॉग थांबवला होता, कारण खूप जास्ती कामं होते. तुम्हाला तर दाखवला होता मी भाजीपाला आणला आहे माझ्या हसबंडनी. कारण मग भाजीपाला आणल्यानंतर जसा स्वयंपाक झाला, जेवण झालं माझं, तर मग मी फ्रीजला क्लीन करून सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये भरून ठेवला. आणि त्यानंतर भाजीपाल्यामध्ये माझ्या हसबंडने आणल्या होत्या तुरीच्या शेंगा, बटाण्याच्या शेंगा, तर ते सगळं एकत्र पूर्ण मिक्स झालेलं होतं. तर ते शेंगा मला दोन्ही शेंगा अलग अलग करण्यासाठी खूप जास्ती वेळ होऊन गेलेला होता. आणि इथे लागली आहे मी आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवण्यासाठी. तर संध्याकाळचं जेवण मी इथे बनवत आहे. तर आता मी बनवत आहे पोळ्या, कारण भाजी झाली होती माझीवाली. भाजी मी अगोदर बनवून घेते आणि त्यानंतरच मग मी पोळ्या करते गरम गरम. अगोदर भाजी भात झाला की पोळ्या गरम गरम छान राहते मग आपल्याला जेवायला. आणि फ्रेंड्स, तुम्ही नवीन आहात माझ्या चॅनलवरती तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. तर भेटूया सकाळला. Hello friends, good morning. तर इथे मी सकाळी सकाळी लागली आहे माझ्या पोरांचा टिफिन बनवण्यासाठी. तर टिफिनमध्ये अगोदर मी पराठे बनवून घेतलेले आहे आणि हे थोडंसं दूध आहे, तर हे मी माझ्या मोहितला देत आहे, पिकूला नाही देत आहे. पिकूला काल दिलं होतं दूध आणि आज दूध थोडंसंच वाचलेलं होतं, म्हणून मी आता दोघांमधून कोणाला द्यायचं, तर मी म्हटलं पिकूला तू काल पेला आहे दूध, तर आज मोहितला पिऊ दे, म्हणून मी मोहितला इथं दूध दिलं आहे. आणि मोहितनीच मला म्हटलं होतं मम्मी मी आज दूध पिणार म्हणून, नाहीतर रोज मी पे पे म्हणतो आणि मुलाला तरी पण पेत नाही माझे मुलं. तर आज माहिती नाही त्याची सकाळी सकाळी कशी इच्छा झाली दूध पिण्याची. तर आता वाजले आहे 7 आणि मी आता आपल्या मुलांचा टिफिन बनवत आहे. तर मी टिफिनमध्ये माझ्या मुलांना आता आमलेटच बनवून देणार. त्यासाठी मी इथे कांदे बारीक बारीक एकदम कापून घेत आहे टिफिनवरती त्यांना आमलेट बनवून देण्यासाठी. मुलांना आमलेट खूप आवडते आणि लवकरच होते आमलेट टिफिनवरती, म्हणून मी इथे सकाळलाच विचारच केला की आज त्यांना आमलेटच देते म्हणून. आपल्याला पण विचारच येते की रोज रोज टिफिनवरती काय द्यायचं. बरं झाले अंडे आणूनच होते घरी, म्हणून मी यांना आज म्हटले की जाऊ द्या आमलेटच बनवून देते. तर मला पण इथे आज उठायला वेळच झालेला होता आणि माझ्या हसबंडनी मग मुलांना तयार करून दिले पटापट. तर मुलांचा टिफिन इथे तयार आहे. तर आता मी पटापट टिफिन पॅक करून त्यांना स्कूलमध्ये पाठवते, कारण मग स्कूलचे गेट लवकरच बंद होऊन जाते म्हणून, कारण मग प्रेयर संपतपर्यंत अर्धा तास बाहेरच थांबावं लागते म्हणून. तर चालले आहे माझे हसबंड आणि मुलं पण गेले आहे शाळेमध्ये. तर माझे हसबंड 8 वाजताच निघून जातात आपल्या कामावरती. तर इथे त्यांची जाण्याचीच तयारी चालू आहे. तर यांचे पण आंघोळ सकाळीच होऊन जाते आणि एकदम रेडी झाले आहे माझे हसबंड जाण्यासाठी. तर हे आमच्या घराच्या बाजूची गल्ली आहे. हे बघा कशी वाटत आहे आमची गल्ली. आणि माझे हसबंड जात आहे आता, गाडी स्टार्ट करत आहे.
तर फ्रेंड्स गेले आहे माझे हसबंड पण आता आणि माझी मुलं पण गेले आहे स्कूलमध्ये, मोहित चिकू. आणि मस्त थंडी थंडी आहे आमच्याकडे, खूप थंडी हवा चालू आहे आणि तरी पण छान वाटत आहे, है ना. तर आता झाडू वगैरे मारायचं आहे माझा आणि भांडे पण व्हायचे आहे. तर मी आता जास्ती ब्लॉग लांब बनवणार नाही आणि मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते. तर भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.